जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या चॅनेलवरती मी माझा पहिला व्लॉग घेऊन आलेलो आहे. तर त्याचं असं कारण आहे की ही आपल्या गोठ्यातील प्युअर HF मधली गाय आहे आणि ही सकाळी साधारण ते 5च्या आसपास वेलेली आहे. या गायीला आपण सेक्स सॉर्टेड म्हणजे sorted simens ABSचा Armada या बुलचं सिमेन्स भरलेलं होतं. तर आता तिला पाडी कशी झाली हे मी तुम्हाला दाखवणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपल्या गाय म्हणजे गोठ्यातील सगळ्यात टॉपची गाय आहे. तर हिचं ॲव्हरेज आहे 30 लिटर, म्हणजे 15 लिटर एका वेळेस, असं 30 लिटर हिचं ॲव्हरेज आहे आणि प्युअर HFमध्ये मोडते. आता व्यायल्यानंतर आपण पहिली दक्षता काय घेतली तर गाय वेल्या वेल्या तिला सरासरी अर्धा किलो गूळ खायला दिलेला आहे. त्याचबरोबर तिला वार पडण्याचा औषधी दिलेला आहे आणि तिला थोडा वेळ तिच्या वासरालाही चाटून दिला आहे. कसं की वासराला चाटल्यानंतर जे तिच्या म्हणजे शरीरातील जे ऑक्सिटोसिन हार्मोन आहे हे रिलीज होतं आणि त्यामुळे काय होतं की वर पडायला फायदा होतो. तर पशुपालक मित्रांनो, आता मी तुम्हाला आरमाडा या बुलपासून झाली आपली पाडी दाखवणार आहे. तर ही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की हे आरमाडा बुलपासून आपल्या गोठ्यातील पहिली सॉर्टेड सिमेन्सने झाली पाडे. हिचा बांधा तुम्ही बघू शकता किंवा हिचा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आता हे व्हिडिओ घेऊन येण्यामागचा आपला पहिला उद्देश असा आहे की आपल्याला एकदम कमी खर्चामध्ये आपण कसं कालवड संगोपन करू शकतो हेच आता बघणं आपल्याला गरजेचं आहे. जर बघायला गेलं तर अलीकडील काळामध्ये दुधाचे दर पूर्ण ढासळलेले आहेत आणि यामध्ये जर आपल्याला जर प्रॉफिटेबल राहायचं असेल तर कालवड संगोपनाशिवाय पर्याय नाही आहे. कारण की हाच एक असा पर्याय आहे की काही दिवसानंतर आपल्याला जसं आता बरेच आपले जे शेतकरी आहेत ते पंजाब हरियाणामधून गाय आणतात, पण तसं न करता माझं सर्वांना एकच म्हणणं आहे की आपण आपल्या जी गोठ्यात टॉप ब्रीडची गाय असेल तिला चांगल्या वळूचं सिमेंट भरून ती समजा एखाद्या वेळेला रिपीट येईल. आता आपली गाय एक वेळ रिपीट आलेली, रिपीट आल्यानंतरही आपण तिला दुसऱ्या वेळेलाही त्याच बुलचं सिमेंट भरलं आणि आपल्याला 100% यश मिळालेलं तुम्ही बघू शकता. आता ही जेव्हा आपली मगाशी गाय वेली तर पहिली गोष्ट आपण काय केली तर हिला आपल्या गायला चाटण्यासाठी एक थोडा वेळ दिला, एक कमीत कमी 15 ते 20 मिनिटं आपल्या गायला पूर्ण हिला चाटून दिलं. त्यानंतर काय केलं तर आपण हिची जी नाळ 2 ते 3 इंचावरती कट केली, टिंक्चर आयोडीनमध्ये हे लावलं तिला आणि त्यानंतर हिला भरपूर असा चीक म्हणजे हिच्या वजनाच्या सरासरी 10% एवढा चीक हिला पाजलेला आहे, म्हणजे 2 ते 2.5 लिटर चीक एका वेळेस दिलेला आहे आपण. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ आणण्यामागचं एकच कारण आहे की माझ्या सर्व पशुपालकांना कळावं की आपण कालवडांचं संगोपन एकदम कमी खर्चात करू शकतो. तर आता हे इथून पुढे जे व्लॉग येणार आहेत ते या पाडीविषयीच येणार आहेत की आपण हिला कसं सांभाळतोय, हिला जंतनाशकाचं कसं देतोय डोस, त्याचबरोबर हिला काफ स्टार्टर देतोय का, कोणती पेंट देतोय, ह्या सर्व गोष्टींविषयी आपण आपल्या चॅनलवरती माहिती देणार आहोत.
तर पशुपालक मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल, या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर या चॅनलवरती तुम्हाला पशुपालनाविषयी संपूर्ण माहिती, संपूर्ण ज्ञान मिळतं. तर त्यामुळे तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा.